सुप्रभात, गुड मॉर्निंग. Aku's Kitchenमध्ये आज सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आषाढी एकादशी, त्यानिमित्ताने मी आज एक उपवासाचं थालीपीठ बनवत आहे. बघताय तुम्ही, मी हे 3 राजगिरा पीठ, त्यानंतर उपवास भाजणी आहे आणि शिंगाड्याचं पीठ पण आहे घेतलेलं, हे बघू शकता तुम्ही. आता हे मी सगळं याच्यात काढून घेतलेलं आहे आणि जिरे पण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि थोडंसं आता हा साबुदाणा मी भिजवला आहे काल रात्रीच, तो पण याच्यात मी टाकणार आहे. आणि सोबत स्मॅश केलेला बटाटा पण आहे. बघत राहा आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे थालीपीठ. बघताय तुम्ही, आता मी 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याच्या साली पण मी आता काढलेले आहेत. आता हा बटाटा मी आता या पिठामध्ये अगदी स्मॅश केलेला, त्याला आधी स्मॅश करून घेणार आहे, मग याच्यात मिक्स करणार आहे. आणि नंतर मग त्यात मी थोडीशी साबुदाणा पण टाकेल आणि चवीपुरतं मीठ आणि तिखट आपण त्यात घालणार आहोत. बघत राहा आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे थालीपीठ. मस्त खा, स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मी याच्यात आता मीठ आणि तिखट टाकलेलं आहे आणि ह्याला मी आता छान एक जीव करून घेणार आहे, मळून घेणार आहे त्याला कणकीसारखं. बघत राहा Aku's Kitchen Ashadhi Ekadashi special उपवासाचे थालीपीठ. शेंगदाण्याचा कूट बाकी होता आपला, तो पण मी आता टाकतोय. बघत राहा. आपलं थालीपीठाचं पीठ मळून तयार आहे. आता मी ह्याला पॅनमध्ये लावतो, बघत राहा. पॅनमध्ये मी हे साजूक तूप टाकून घेतले. पॅन थोडासा गरम होता, त्याच्यामुळं तूप लगेच ह्याच्यावर पघळलेलं आहे. आता ह्याच्यात मी थालीपीठ लावणार आहे. बघताय तुम्ही, मी पीठ ह्याच्यात घेतलेलं आहे आणि आता मी ह्याला हळूहळू या पॅनमध्ये पसरवतो. बघताय आपण, मी पॅनमध्ये हे थालीपीठ लावून घेतलेलं आहे. जास्त मोठं नाही केलं मी, साधारणतः मीडियम साईज केलेली आहे. काही काही जण ह्याला लाटतात सुद्धा, पण ते मी लाटून नाही केलं, त्याला मी असंच लावलेलं आहे. आता मी ह्याला गॅसवर ठेवतो. बघत राहा Aku's Kitchen.
थोडं साजूक तूप मी वरती पण टाकलं आहे त्याच्या. आता मी याला गॅसवर ठेवतो. बघताय तुम्ही, मीडियम आचेवर मी त्याला ठेवलेलं आहे. साधारणतः 10 मिनटं मी त्याला आता झाकून ठेवतो. बघा, एक बाजू चांगली झालेली. आता मी याला पलटवून घेतो. आणि खरपूस करायचं आहे आपल्याला हे. आपलं उपवासाचे थालीपीठ फायनली तयार आहे. दह्यासोबत आपण ह्याला सर्व करू शकतो. या, नक्की या, मी आपली वाट पाहतोय. आपले खूप खूप स्वागत. मनपूर्वक आभार व धन्यवाद.